ह्या सर्व काही गोष्टी सांगितल्या आता, म्हणजे तुम्ही कुठेतरी रस्ता खणून पाणी चालू करून दिलं, लाईट चालू करून दिल्या, अ, बांधकाम कामगार असतील त्यांच्या मदतीला गेला, म्हणजे स्पेसिफिक तुम्ही विद्यार्थ्यांसाठी वगैरे काय प्रभागामध्ये केले का आतापर्यंत?
हो, कालचाच विषय आहे एक.
हां.
काल मी माझ्या जवळचेच नातेवाईक आहेत, <clears throat> ते प्रभागात आहेत परंतु बाहेर राहतात गावात.
हं. हं.
दोन्ही मुली अनाथ आहेत.
हां.
त्या दोन्ही मुलींचं मी तिथं बघ जाऊन बघितल्यानंतर अक्षरशः एकदम वाईट वाटलं.
हं. हं. हं.
आणि एक आपण या प्रभागातील आणि आपल्या नातेवाईकाचं काहीतरी देणं लागतं म्हणून त्या दोन्ही विद्यार्थ्याचे, माझ्या लहान बहिणीसारखे दोन विद्यार्थी आहेत, एक पाचवीला एक चौथीला आहे, का दोन्ही पाचवीला आहेत.
हं. हं. हं.
त्या विद्यार्थ्यांचा पूर्ण एक वर्षाचा जो खर्च आहे तो खर्च मी एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या विद्यार्थ्यांचा मी खर्च उचलला आहे.
हं. हं. तुम्ही हा खर्च म्हणजे अ, शैक्षणिक खर्च उचललाय, हा फक्त एक वर्षापुरता उचलणार आहात की पूर्ण त्यांचं
शैक्षणिक फक्त एक वर्षासाठी मी तरी उचललो आहे.
हो.
माझ्याकडं असे अनेक उद्योजक आणि जे माणसं आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या माध्यमातून मी पूर्ण ते जोपर्यंत त्यांचं शिक्षण, त्यांचं पूर्ण शिक्षणाचा खर्च मी उचलणार आहे, मी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सामाजिक कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत. हां. हं. हां. ओके.